Hello, good morning आणि भागीरथी निवासमध्ये तुमचं स्वागत आहे. दाखवू दाखवू की नको दाखवू? हो हो. अरे काय प्राणी आहे काय कळत नाही.
कबड्डी घ्या, एकदा एकदा घ्या, मला बघायचं आहे.
पोपट झाला बाय, दाखव पोपट दात. मस्त वडापाव विडापाव खाऊन येऊ खतरनाक. ही लहानपणापासून मी इथे पित आलो केदार लस्सी म्हणून आहे, खतरनाक. आकाश बघा, आव, आव, आव. पोरांना भाई ब्ल्यू आणि रेड कमी वाटली तर पोरांनी वॉर्म पण टाकली. हॅलो, गुड मॉर्निंग आणि भागीरथी निवासमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघितलं असाल की आपल्या पोरांनी काम ऑलरेडी सुरू केलेलं आहे, फुल चालू आहे इथे. आता हे नॉर्मल टचअप बाकी आहे आणि त्यानंतर आम्ही इथे आमचं दाखवू की नको दाखवू, दाखवू की नको दाखवू, जाऊ दे, तुम्ही बघा नक्की. चला मग कामं सुरू करतो, नाश्ता करतो आणि मग सुरू करूया. मस्त पानात बाय, आज जरा मस्त गरम पिठलं भाजेल हात बाबा बाबा बाय वाढते मस्त एकदम.
खाली ठेव तुझा हात भाजेल.
ओ हो हो हो, पिठलं हे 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 कुळथाचं पिठलं, हे दोन प्रकारचं आहे. आवडलं? दोन प्रकारचं पिठलं आहे बाय. हे कुठलं बा, मिरचीचं केलं ना, आणि एक मसाल्याचं असतं, ते पण बाप लागतं.
ते नंतर ते गेलं घर बाहेर गेलं.
तर आता डेकोरेशनचं काम ऑलमोस्ट होत आलंय, करेक्ट.
ये बघ बाहेर गेलं.
आता आम्ही देवाची रूम ही तुम्ही बघताय मागे आहे ती, ते आम्ही कलर खूप वर्ष आधी केलेली, मस्त ती झाली आणि मस्त दिसते अजूनपर्यंत. पण मंडपी, मंडपी म्हणजे देवाच्या वरती एक चौकोनी कलरचा भाग असतो, त्याला आम्ही आता रंगवतो आहे. ते देवाचं असं छत असतं. तर रंगकाम सुरू होत आहे, मी दाखवतो तुम्हाला काय काय रंग आम्ही कसे घेतोय ते. बंटू मस्त मंडपी झाडते, ह्याला मस्त आता रंग करू आम्ही. बंटू तू पण करा रंग.
हा.
हा येस, चला.
हा.
मी एक ब्लॉग बनवणार आहे. बाय व्हिडिओ. अरे बाल झालं, लवकर अजून घ्या, अजून घ्या, काय छातीवरती मारून घे लवकर. अरे.
बोल.
लवकर संपवा, ते झालं नाही ना जेवायला मिळणार नाही कोणाला.
अरे यार, असा सुपरवायझर आहे जो मुलींना आहे ना, मुलींना लवकर सोडतो ना आणि मुलांना लटकवून ठेवतो ना, हा बॉस आहे असा.
जीव येईल, जीव गेला.
बिलकुल पण नाही, बिलकुल. विचारा मुलींना, विचारा घे, दोन मुली काम करता इथे.
त्याच मुलींना सोडतो लवकर.
माझं ह्या मुलीवर जोर नाही त्याचा,
हा.
बाय मी मारू काय होते?
कम्प्लिटली सोडलं, जे करायचंय कर. ही पण हे विचारते मी मारू पाहिजे ते.
काय आई?
हे तू मारलं जयादीने तीन
हा.
आई खिडकी लावतो बरोबर, खिडकी लावलाय, खिडकी लावलाय.
दगड नाही.
मला माहिती आहे, इकडे वेगळा आहे.
कुठे काय मारत ना कलर?
हा, इकडे वर.
मारायचं आहे नक्की मारशील?
हा, नको, काहीतरी उलटा पडता.
नाही नाही, येल्लो मारते, येल्लो मारते आतमध्ये.
नाही, तिकडे लाल मारायला सोपा पडेल.
बायने ऍक्च्युली फालतुरी गेली.
काय?
सांग तुला काय, हे बाईचा हात पोपट झाला. बाय दाखव पोपटचा हात पोपट झालाय. आई शपथ, ऑइल पेंट, ऑइल पेंट काय खतरनाक वाटतंय पण हा, आई शपथ, खरं बाप वाटतंय. ह्यांना फिरायची एवढी चटक लागली आहे, स्वतः गेल्या तर पुढे एकदम सोडून.
आकाश, आकाश.
तुम्ही एकदा कोकणाशी कनेक्ट झालात ना, कोणी पण, मी सगळ्या मित्रांना माझ्या बोलतो, एकदा येऊन बघा. आणि येऊन बघितलात ना एकदा, बस तुम्हाला स्वतःला यायचं एवढं मन करेल ना, म्हणजे निसर्गाशी डायरेक्ट कनेक्ट, डायरेक्ट कनेक्ट. तुम्ही आता पाठीच बघताय, मला काही नाही, एकदम कमी आवाजात बोलतोय, एकदम स्लो, शांत, एकदम मस्त वाटतंय बस. तू ज्यांनी कोणाला कोकणात यायचं नक्की या कधी पण. Welcome to Konkan. Konkan.
A few moments later.
हे काय काय प्राणी आहे काय? ए बाबा, मोबाईल काढ ना यार. काय प्राणी आहे काय कळत नाही. हा बघा ना, खतरनाक आहे यार. अरे हो, थांब ना.
तुम्मा फ्रॉम जोगेश्वरी.
अरे ह्याच नाही होता.
तेच होत आहे.
तुझं पण झालं.
बुल होता.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा, आई शपथ, चालला आता, स्वतःहून चाललो बघा.
उलटा घेतला.
खतरनाक यार. सध्या आता हा कलर मारलाय आम्ही, बरोबर. एक मिनिट, तुम्हाला दिसत नाहीये. हा आकाश लाव. हा, 2
3 2 1.
टप. हा कलर एवढा सुंदर मारलाय सगळ्यांनी मिळून. तर हा आता सुकेल तोपर्यंत आम्ही इकडचा आवराआवर करतोच आहे. आता एक ब्रेक घेऊ. हे बघताय तुम्ही, हे सगळं मुंबईवरून आणलेलं आम्ही आणि ते चालू आहे. इकडे डेकोरेशनचं तुम्हाला कळेल हळूहळू काय आहे आमच्या डोक्यामध्ये. तिकडे बॅनर आहे, त्या गोष्टी आहेत खूप साऱ्या. तर हे आता जस्ट ब्रेक घेऊ मस्त आणि जेवायला जाऊ मस्त केळीच्या पानावर जेवायला जाऊ. चला.
कबड्डी घ्या, एकदा एकदा घ्या, मला बघायचं आहे.
एकदम उचला, उचला.
रोजचा बेत तुम्हाला माहिती असतो, आज थोडा वेगळा बेत आहे. दादा जरा सांग काय बेत आहे?
हा, आज आहे अळूची आमटी.
अळूची आमटी मस्त.
मस्त.
फुल शेंगदाणे मके बिके टाकून केलेली आहे. अजून काय आहे? ही काय पडवळची ना?
हे पडवळ, वांग आणि मिक्स भाजी.
मिक्स भाजी मस्त.
आणि चण्याची डाळ.
शिमला मिरची, शिमला मिरची आत्तीला माहिती आहे. हा रवा आहे, हा गाजरचा हलवा आणि भात मस्त एकदम.
आवडत नाही ना?
चला खाऊया. तुला खात गाजर का गलवा, हाजर का हलवा.
हाजर का गलवा. हाजर का गलवा. गलवा.
अरे जाऊ दे ना तुझ्या आईला. तर चला जरा गणपतीची जरा शॉपिंग करून येऊ म्हणतो. काय बोलते? हाय बोल सगळ्यांना. तर जरा जाऊया, जरा ब्रेक पण होईल, मस्त वडापाव बिडापाव खाऊन येऊ खतरनाक आणि थोडी शॉपिंग करून येऊ गणपतीची, काय आहे कसं आहे. बस ना हे शाण्या, बस ना, चल ना, बस बस चला अश्व निकलते चल.
कधी आलास? बंटी, हाय कर. काकी, हाय कर.
सामान घेऊन झाले, गणपती राशन भरलेलं आहे. बघितलं तुम्ही?
हो, ना 5 रुपयाचं वाटवले माशाला त्याका दिले घालून मी.
मस्त काकांनी वडापाव दिलेत कडक एकदम गरमागरम.
गरमागरम.
मध्ये आम्ही आलोय आणि फोंड्यामध्ये इथे वडापाव खातो स्टँडच्या बाजूलाच बरोबर.
स्टँडच्या बाजूला आहे.
एक नंबर. काका काय बोलाल तुम्हाला?
नाही नाही.
काका हे भजनाला पण आपल्याला हे वडापाव देणार एकदम कडक मध्ये, मजा येईल. बस आता खातो वडापाव, बोलूया नंतर. ही जी लस्सी आहे ही लहानपणापासून मी इथे पित आलोय, केदार लस्सी म्हणून आहे, खतरनाक. आणि असं आहे तसंच आहे, आहे तसंच आहे, एकदम मस्त छोटस. तर हा जो लस्सी वाला इथे इथे लहानापासून, माझ्या लहानापासून मला पप्पा घेऊन यायचे, काका घेऊन यायचे, सगळे आम्ही इथे पण भावंड आहेत, तिकडे आम्ही पियायचो लस्सी. म्हणजे आहे तसंच आहे, same to same Kedar lassi Phonda. तुम्ही बघा इकडे कधी या, स्पेशल लस्सी मिळते मस्त एकदम, पिऊन बघा, थंडगार वाटेल. दादा कशी आहे सांग मला. मस्त ना? सगळे भावंड आम्ही लहानापासून इथे येतो.
सुपर आहे, सुपर.
कशी आहे आकाश? तुम्ही तर काय
हे पण येतं 3-4 वर्षापासून.
हा, 3-4 वर्षापासून लोक आहे. ती काय बोलते? मस्त ना? विचार कर, एवढं उन्हात ही लस्सी प्यायला सांग.
ये ना. हे काय? हे बघ दादा.
फोन आहे, फोन आहे.
ब्रेकला.
ओय होय ओय होय ओय होय.
मजा येणार.
बंट्या अँड बाय.
स्नॅप टाकलेला आहे.
वा.
चला या मस्त.
मग द्या बाबा, द्या लवकर द्या, चला.
कमाल आयटम केलाय. आता सांग काय काय टाकलंय, लवकर सांग.
कुरकुरे, चणे, शेंगदाणे, कुरमुरे, आलू भुजिया, फ्राईड शेंग, वेफर्स आहे, कांदा, टोमॅटो, लिंबू, कोथिंबीर.
आणि कोणाची आयडिया होती?
दोघींची पण. ये बंट्या, ये फ्रेममध्ये.
एक नंबर आहे आयटम, एक नंबर. बस ह्याच्यावर दारू देते कोणी माझ्या. हा, चला.
The next morning.
Good morning. संसार संसार. आताच उठलेलो आहे, मस्त अंघोळ विंघोळ झाली आणि परत आहे आपल्यासाठी नाश्ता घावणे. दादांदी चालले आहेत आज मुंबईला, आम्हाला सोडून दी. काय का सोडून चाललीस?
माझ्या घरी पण येतो ना गणपती.
दीकडे 1.5 दिवस येतो, दादाकडे गौरी गणपती येतो त्याच्या गावाला. आज मस्त आता घावणे खाऊन ती लोक निघतील, त्यांना सोडवायला जाऊ आपण. बसलोय मस्त परत. त्यांना घावणे आवडतात म्हणून दोनदा बेत केला आपण.
अरे मिळत नाही रे, मिळत
मिळत नाही, खरंच मिळत नाही. चला तर मग खाऊया मस्त, करूया फस्त.
पाय पड, चल, तू लहान आहे. आयुष्यमान बाबा, पुढच्या वर्षी वहिनी.
दादा काय यार, त्यांच्या पाया पडायला लावताय मला यार, काय यार.
दोन हाताने पडायचं पाया.
एखादा कॅमेरा ना दाखवा लागतं आता.
हा.
अरे दाखवा लागतं पाया पडायला.
तसंच ना, आम्ही कॅमेरा नसताना पण पाय सुद्धा.
गाडीचं बोला ती गाडीचं. आई शप्पथ. आणि काय बोलली अजून? आई ला आते बस. काय बोलली बा आते? गाड्या लागलेल्या आहेत आत्याच्या दारात आणि आत्या दे खुश. काय भारी वाटतंय. जय जय.
कधी पुढच्या वर्षी?
याच वर्षी, याच वर्षी. जरा गणपती बाप्पा.
मोरया.
घाबरलास ना, घाबरलास ना. तर दी आणि दा चाललेले आता. त्यांना बोललो की एक काम करा, इकडे आमचं गावचं स्वयंभू मंदिर आहे शृंगेश्वर महाराज म्हणून, म्हणजे गणपतीचं मंदिर आहे. खूप खूप असं जागृत देवस्थान आहे. त्यांना बोललो इकडे पाया पडून जा. सगळे आलेत आणि तुम्हाला मी दाखवतो, एवढं सुंदर मंदिर आहे.
हे बघा, असा इकडे मस्त धबधबा चालू असतो फुल. जेव्हा पाऊस जेव्हा जोरात पडतो तेव्हा तर अजून असतं. आणि हे असं मंदिर इथे. ते कसं वाटलं? हा दा दा आता आलाय. प्रसन्न वाटणार एकदम. आणि वर्षानुवर्ष इथे आम्हाला स्वयंभू बाप्पा मिळालेली जागृत देवस्थान आहे. तर कधी कोणाला पण वाटलं तर प्लीज इथे या. होंडा हरकुळ गुरु, रासमानचं हरकुळ आणि दळीवाडी, त्यामध्ये हे मंदिर आहे. तर प्लीज, आपल्याच गावचं मंदिर आहे, प्लीज म्हणजे नक्की पाया पडायला या. एवढं भारी वाटेल ना तुम्हाला, खूप खूप भारी वाटेल. मग खरं लिहून देतो मी तुम्हाला, एवढं मस्त मंदिर आहे. आणि बसा इथे येऊन बाप्पाजवळ, मजा येईल तुम्हाला. हे 12 महिने इथे गायमुख आहे, त्या गायमुखातून पाणी येतं. धबधबा तर उन्हाळ्यात हे होतो, पण इकडे 12 महिने पाणी येतं. तर दी आणि दा आता निघतात आहे, त्यांच्यासोबत जरा गाडीत बसलोय मी आता. दी, काय बोलायचं तुला कोकणाबद्दल?
एवढं एवढं ब्युटिफुल ब्युटिफुल जागा आहे ना, कोण्या कोण्यावर असं ब्युटी आहे. असं नाही की इकडे हे स्पॉट ते स्पॉट, सगळे स्पॉट मतलब पूर्ण पूर्ण ब्युटिफुल आहे. आणि मला असं वाटतंय की एव्हरी पर्सन लाईक आयुष्यात एकदा एक्सपिरियन्स केलं पाहिजे कोकण, एवढं ब्युटिफुल आहे.
नाक्या नाक्या पे
खूपसूरती.
<laughs> वा वा. दी, दादा तर कोकणातलंच आहे, त्याला टेन्शनच नाहीये. पण दी खरंच, दी आग्र्याची असून, मुंबईची असून ती खूप वर्षानंतर अशी कोकणात आली आहे. आणि खरंच ती पण म्हणजे येत राहिली, अशी नाही आली आहे.
येत राहिली, येत राहिली.
किती एक 5-6 वर्ष नाही, 5-6 वर्षापासून येतेस ना तू?
हा.
5-6 वर्षापासून ती येते.
गणपतीला एव्हरी वर्ष तर आता 2 वर्ष तर झाले आता.
2 वर्ष तर झालेच. तर मस्त एकदम ती मजा आहे. आम्ही म्हणजे गोव्याला जेव्हा जातो तेव्हा आम्ही इकडे थांबूनच जातो आणि तिला आवडतं, त्यांना आवडतं आणि खूप. तर सगळ्यांनी प्लीज हे जे मेसेज आहेत वेगवेगळ्या लोकांचे ते ऐका आणि कोकणामध्ये या एन्जॉय करायला.
बाय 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 बाय, रडू नकोस. भेटूया.
बाय दी.
बाय.
दादा चल चल. दी आणि दादा सोडलाय आता. आता आता मी घरी. काय आता आम्ही जे उरलेलं जे डेकोरेशन जे आहे आमचं ते आम्ही करू. चला तर मग गाववाल्यांनो, गायजांनो, चलताव काय डेकोरेशनला?
तर असा हा आमचा फोंडा. आम्ही इकडे दिवस रात्र फिरत असतो. आता पण तुम्ही बघताय फुल चालू आहे सगळी शॉपिंग. ते पाठी इकडे पाठी पण चालू आहे फुल. फळं बिळं उद्याची सुरू आहेत सगळी. काय नाही करू शॉपिंग. फोंडाला परत आलो दुसऱ्यांदा. मला रात्री पण फेरी मारायची का? रात्री पण फेरी मारावी लागेल कदाचित. 3 फेऱ्या तर असतातच. तर फोंडा फेमस होणार ब्लॉग मधून आपल्या. हे बघा भाऊ माझा एकदम लागलाय कामाला, दाखवतो.
फुल फळा बिळा घेतो एकदम नीट एकदम. मोसंबी ओके. पप्पा घेतला? हो पप्पा घेतला का? हो घ्या घ्या घ्या.
A few moments later.
ओहो, दिवाळी आलेली आहे. चला सुरू करूया. एवढ्या पावसात मस्त लाईटचं काम सुरू आहे. पोरांना भाई ब्ल्यू आणि रेड कमी वाटली तर पोरांनी वॉर्म पण टाकली. उजाला कर दिया सब. खतरनाक वाटतंय.
सांगा होता.
बघ आई आता बघ.
वा.
थांब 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 थांब,
आणि हे तुळशी लावलेले ते अजून सुंदर.
बघ भारी ना पोरीनो.
काय कपडे मस्त आहे, मजा आली, खूप मजा आली मला.
कसं वाटलं राऊंड? मजा आली?
थंड थंड हवा,
चला येस, चला मग.
एसीची हवा घेतला आम्ही मस्तपैकी हवेचं.
येस चला.
बाईकवरून साईड झाली.
तर वाजले 12:15 आता. मस्त आजचा दिवस पण मस्त एकदम. म्हणजे बोलतात ना, दियांदाला सोडलं, शृंगेश्वराकडे गेलो, फोंड्यामध्ये शॉपिंग केली, सगळं चालू होतं, मस्त धावपळ सुरू आहे, डेकोरेशन केलं आणि मस्त वाटतं आज. तिसरा दिवस आहे आपला असाच. आणि तेच झोपी आता मस्त शांत थंड हवेत. आणि हे आजचा आपला आज बेस्ट पॉइंट आहे. हे जे आज केलंय आपण, काय वाटतंय यार, घर कमाल वाटतंय. अजून काय सांगत नाही, झोपा लवकर तुम्ही पण. गुड नाईट, बाय बाय, उद्या भेटू.